तर विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण इयत्ता 10वी गणित भाग 1 यामधील प्रकरण तिसरे वर्तुळ अभ्यासत आहोत. त्यामधील आज आपण सराव संच 3.5 यामधील उदाहरणे अभ्यासणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. आता इथे बघा, प्रश्न क्रमांक 1 काय आहे. आकृतीमध्ये बिंदू Q हा स्पर्शबिंदू आहे. जर PQ बरोबर 12, PR बरोबर 8 तर PQ बरोबर किती आणि RS बरोबर किती, हे दोन प्रश्न त्यांनी आपल्याला विचारलेले आहेत. आणि इथे त्यांनी माहिती दिली आहे की हा Q जो आहे तो काय आहे, ह्या वर्तुळाचा स्पर्शबिंदू आहे. ही PQ जी रेषा आहे हिचं माप किती आहे, P पासून Q पर्यंत हे 12 आहे आणि हे PR जे आहे ते काय आहे, 8 आहे. आता ही काय आहे, PS ही या वर्तुळाची छेदिका आहे आणि R हा बिंदू काय आहे, वर्तुळावरती आहे आणि P आणि S च्या मध्ये आहे. तर आता इथे आपण काय करणार आहोत, स्पर्शिका छेदिका प्रमेय वापरून हे उदाहरण सोडवणार आहोत. आता बघा कसं सोडवायचं, तर PQ चा वर्ग बरोबर PR गुणिले PS, स्पर्शिका छेदिका प्रमेय. आता दिलेली जी किंमत आहे प्रत्येकाची ती ठेवायची इथे आणि मग 12चा वर्ग बरोबर 8 गुणिले PS, 12चा वर्ग 144 आपल्याला माहीत आहे, 8 गुणिले PS म्हणून PS बरोबर 144 छेद 8 म्हणून PS बरोबर 18. PSची किंमत आपल्याला इथे मिळाली. आता आपल्याला कुणाची काढायची आहे, SRची किंमत काढायची, म्हणजेच RSची किंमत काढायची. मग PS बरोबर SR अधिक RP, PS बरोबर SR अधिक RP म्हणून 18 बरोबर SR अधिक 8, SR बरोबर 18 वजा 8 म्हणून SR बरोबर 10. याप्रमाणे आपल्याला SRची पण किंमत मिळालेली आहे आणि आपला हा प्रश्न सोडवून झालेला आहे. प्रश्न क्रमांक 2 बघा काय आहे. आकृतीमध्ये जीवा MN आणि RS एकमेकींना बिंदू D मध्ये छेदतात. तर पहिला प्रश्न बघा काय आहे, जर RD बरोबर 15, DS बरोबर 4, MD बरोबर 8 तर DN बरोबर किती, आणि जर RS बरोबर 18, MD बरोबर 9, DN बरोबर 8 तर DS बरोबर किती. आता इथे हे वर्तुळ तुम्हाला दिसतंय, त्यामध्ये ही MN आणि ही RS ह्या काय आहेत, या वर्तुळाच्या जीवा आहेत आणि त्या एकमेकींना या D बिंदूमध्ये काय करतायत, छेदतायत. त्यामुळे काय होतं, ह्या MNचे दोन भाग तयार होत आहेत, MD आणि DN, आणि ह्या RSचे दोन भाग तयार होत आहेत, RD आणि DS किंवा SD. आता इथे आपल्याला काय करायचं आहे, जीवांच्या आंतरछेदनाचे जे प्रमेय आहे ते वापरायचं आहे आणि ह्या प्रश्न सोडवायचा आहे. मग आता बघा, MD गुणिले DN बरोबर RD गुणिले DS, याचं कारण आहे जीवांच्या आंतरछेदनाचे प्रमेय. आता किमती ठेवायच्या, 8 गुणिले DN बरोबर 15 गुणिले 4 म्हणून DN बरोबर 15 गुणिले 4 छेद 8, म्हणून DN बरोबर 7.5. हे पहिल्या प्रश्नाचं उत्तर आपल्याला इथे मिळालेलं आहे. आता इथे दुसरा प्रश्न बघा त्यातलाच, की RS बरोबर 18, MD बरोबर 9, DN बरोबर 8 तर DS बरोबर किती, हे त्यांनी आपल्याला विचारलेलं आहे. मग आता समजा DS बरोबर आपण किती धरू, x धरू, आणि मग RD बरोबर किती होणार, 18 वजा x होणार, कारण <coughs> सॉरी ही RS किती दिली आहे त्यांनी आपल्याला, 18 दिलेली आहे आणि विचारली काय आपल्याला, DS विचारली, म्हणजे ह्या RD आणि DS ह्या मिळून काय तयार होते, ही RS तयार होते. मग आता ही DS विचारली आहे म्हटल्यावरती आपल्याला ह्या RSमधून DS ही काय करावी लागणार आहे, वजा करावी लागणार आहे. त्यावेळेला आपल्याला काय मिळणार आहे, ही DS sorry ही RD वजा करावी लागणार आहे, तेव्हा आपल्याला ही DS मिळणार आहे. मग आता ही DSचं माप आपल्याला काही माहीत नाही आहे, ते आपण x धरू आणि ही RS किती आहे, 18 आहे. मग 18तनं x जेव्हा वजा करू तेव्हा आपल्याला काय मिळणार आहे, हे DS मिळणार आहे. म्हणून मग बघा, म्हणून मग RD गुणिले DS बरोबर MD गुणिले DN, म्हणून 18 वजा x कंसात गुणिले x बरोबर 9 गुणिले 8. मग आता इथे ह्या एक्सनी ह्या 18 वजा एक्सला काय करायचं आहे, कंसाला गुणून घ्यायचं आहे, म्हणून x वर्ग वजा 18 एक्स बरोबर 72. म्हणून हे 72 इकडे घ्यायचे डाव्या बाजूला, समीकरण तयार करायचं. म्हणून वर्ग समीकरण तयार काय होते, एक्स वर्ग वजा 18 वजा 72 बरोबर 0. मग आता यांचे अवयव पाडायचे, एक्स वर्ग वजा 12 एक्स वजा 6 एक्स अधिक 72 बरोबर 0. म्हणून यातल्या तर कॉमन काय काढला, एक्स या एक्स वर्गमधून एक्स कॉमन काढला, या 12तला एक्स इथे आणि एक्स वजा 12 वजा 6 हा एक्स वजा 12 बरोबर 0. म्हणून एक्स वजा 6 एका कंसात एक्स वजा 12 एका कंसात बरोबर 0. म्हणून एक्स वजा 6 बरोबर 0 किंवा एक्स वजा 12 बरोबर 0. म्हणून एक्स बरोबर 6 किंवा एक्स बरोबर 12. म्हणजेच आपल्याला ह्या DSची किंमत किती मिळालेली आहे, 6.